PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रयत्नाने 24 ट्रान्सफॉर्मरसाठी 2 कोटींचा निधी मंजूर. तालुक्यातील शेतपंपाला पुरेशा दाबाने वीज पुरवठा व्हावा म्हणून आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलेल्या प्रयत्नातून DPDC मधून 24 ट्रान्सफॉर्मरसाठी जिल्हा नियोजन समितीकडून 2,12,81,000 रुपयांचा निधी मंजूर झालाय. ट्रान्सफॉर्मरसाठी निधी मंजूर झाल्यामुळे शेतीसाठी अखंडित वीज पुरवठा होण्यास मदत होणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. सांगोला तालुक्यातील शेतीला अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी महावितरणच्या कार्यालयाकडे पाठपुरावा करून नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याची मागणी केली होती. या मागणीला यश आले असून जिल्हा नियोजन समितीच्या DPDC बैठकीत सांगोल्यातील 24 ट्रान्सफॉर्मरसाठी सुमारे 2,12,81,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. सांगोला शहरातील चांडोलेवाडी, घाडगे वस्ती, इंगोले DP येथे ॲडिशनल DP बसवणे, पैलवान DP येथे ॲडिशनल DP बसवणे, शिवाजी नरुटे वस्ती येथे DP बसवणे, सातपुते वस्ती चिकमहूद येथे ॲडिशनल DP बसवणे, वाघमारे DP Dongargaon येथे ॲडिशनल DP बसवणे, श्रीमंत शिंदे वस्ती अजनाळे ॲडिशनल DP बसवणे, टेंगील DP Katpal येथे ॲडिशनल DP बसवणे, अंकुश आलदर शेत बिरा पंचवस्ती येथे ॲडिशनल DP बसवणे, नायकुडे साळुंखे मळा कटफळ येथे ॲडिशनल DP बसवणे, पवार DP number 3 Sangewadi येथे ॲडिशनल DP बसवणे, वाकी शिवणे येथे 63चा DP 100चा करणे, हलदैवडी येथील सरकारी दवाखान्याजवळ ॲडिशनल DP बसवणे, ढाळे वस्ती महूद येथे ॲडिशनल DP बसवणे, बजबळकर कुटेवस्ती यलमार मंगेवाडी येथे ॲडिशनल DP बसवणे, दिवसे वस्ती आलेगाव येथे ॲडिशनल DP बसवणे, डोंगरे वस्ती नाझरे येथे भगीरथ DP बसवणे, मोहिते मळा तिप्पेहाळी येथे ॲडिशनल DP बसवणे, इंगोले DP Pachegaon Budruk येथे ॲडिशनल DP बसवणे, खंडागळे DP Sonand येथे ॲडिशनल DP बसवणे, वराडे DP Watambre येथील ॲडिशनल DP बसवणे, लवटे वस्ती निजामपूर येथे ॲडिशनल DP बसवणे, साळुंके वस्ती पारे येथे ॲडिशनल DP बसवणे, वकील DP Akola येथे ॲडिशनल DP बसवणे, चौगुलेवाडी भाळवणी येथील नवनाथ चौगुले यांच्या शेतात DP करणे अशा 22 ठिकाणी ॲडिशनल DP बसवण्यासाठी 2,12,81,000 रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. मतदारसंघात नवीन अतिरिक्त ट्रान्सफॉर्मरसाठी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रयत्नाने मंजूर झालेल्या 2,12,81,000 रुपयांच्या निधीमुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना अपुऱ्या व विस्कळीत वीज पुरवठ्यापासून दिलासा मिळणार आहे. भविष्यात पुरेशा दाबानं वीज पुरवठा होणार असल्याने शेतीतील उत्पन्न वाढण्यास मदत होणार असल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.